नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर मित्रांनो लवकरच दिसून येणार आहे. आता कोर्टामध्ये केसची सुनावणी चालू असते आणि सार्थक हा पूर्णपणे निर्दोष असल्याचं सत्यही आता ही आनंदी कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवणार असते. कारण ज्यावेळेस कोर्टामध्ये केसची सुनावणी चालू असते त्यावेळेस ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी यांनी जज साहेबांसमोर खूप काही मुद्दे मांडलेले असतात. परंतु ॲडव्होकेट जोशी जेव्हा जज साहेबांना सांगतात की हे बघा, मला फक्त कोर्टाला एवढंच सांगायचं आहे की मिसेस आनंदी राजा अध्यक्ष यांनासुद्धा कोर्टामध्ये आपला मुद्दा मांडण्यासाठी एक संधी द्यावी, असे जेव्हा ॲडव्होकेट जोशी हे जज साहेबांना बोलतात त्यावेळेस जज साहेब हे परमिशन ग्रँटेड असे बोलतात. ते आता ऐकून या सुधाला व आनंदीला खूप मोठा आनंद होतो. दुसरीकडे आता जेव्हा ॲडव्होकेट जोशी हे आनंदीला बोलतात की आनंदी राजाध्यक्ष तुम्हाला बोला काय बोलायचं आहे ते, तेव्हा आता आनंदी बोलते की हे बघा सर, मी तर चार वर्षे अंशुमनबरोबर संसारसुद्धा केलेला आहे, परंतु अंशुमनच्या शरीरावर ज्या काही बारीक खुणा आहेत त्याचा सर्व काही मला आता कोर्टामध्ये पुरावा सादर करायचा आहे. कारण अंशुमनच्या पाठीवर एक लाल रंगाचा डाग आहे आणि तो डाग जर या अंशुमनच्या डेड बॉडीवर असेल तर मी सुद्धा हा निर्णय मंजूर करायला मान्य आहे, असे पण आनंदी जेव्हा जज साहेबांना सांगते तेव्हा मात्र ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच उठून उभी राहते आणि बोलते की हे बघा जज साहेब, मला सुद्धा आनंदी राजाध्यक्ष यांना काही प्रश्न विचारायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आता ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच या बिचाऱ्या आनंदीसमोर जाते आणि बोलते की आता मला सांग आनंदी, तुझं जर अंशुमनबरोबर लग्न झाल्यानंतर तुम्ही दोघांनी चार वर्षे संसार केला, तुला त्या अंशुमनच्या शरीरात बारीक बारीक खुणा आहे हे तर सर्व सत्य माहीत आहेच, मग तुझं प्रेम किती होतं ग त्या अंशुमनबरोबर? कारण तुला अजूनही अंशुमनच्या शरीरावर कुठे बारीक बारीक खुणा आहेत हे सर्व माहीत आहे. मग मला सांग की तुला जर हे सर्व माहीत होतं तर मग तुझं अजूनही अंशुमनवरच प्रेम आहे ना, असं इथे सिद्ध होतं, असेही ॲडव्होकेट नेत्रा बोलते. ते ऐकून आता ह्या आनंदीला नेत्राचा खूप राग येतो आणि आनंदी बोलते की नाही, तुम्ही जे बोलता ना ते सर्व खोटं बोलता आणि मी जे सांगते ना तेच खरं आहे. त्यानंतर ॲडव्होकेट नेत्रा ही आनंदीला प्रश्न विचारते की मला सांग आनंदी की तुझं या सार्थक राजा अध्यक्षावर कधी प्रेम झालं गं? त्यावर आता आनंदी बोलते की हे बघा, जेव्हापासून आमचं लग्न झालं तेव्हापासून माझं सार्थक राजा अध्यक्ष यांच्यावर खूप प्रेम आहे, असे आनंदी जेव्हा कोर्टामध्ये जज साहेबांसमोर सांगते तेव्हा मात्र मित्रांनो या सुधाच्या आणि ह्या सार्थकच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. कारण मित्रांनो खरोखर सार्थकचं तर आनंदीवर खूप प्रेम असतं आणि बिचाऱ्या सार्थकने या आनंदीसाठी खूप काही त्रास सहनसुद्धा केलेला असतो आणि अखेर आनंदी ही सार्थकवर प्रेम करायला सुरू झालेली असते. आणि त्याच वेळेस अंशुमन रेश्मा हे खूप काही डाव खेळत असतात, खूप काही प्लान करत असतात.
त्यानंतर आता ही आनंदी जेव्हा जज साहेबांना सांगते की जी आता बॉडी ह्या अंशुमनची आहे ती बॉडी तर ऑलरेडी तशी आहेच, फक्त एक एकदा त्या बॉडीची पुन्हा कसून बारीक चौकशी करावी आणि त्या अंशुमनच्या पाठीवरच लाल रंगाचा डाग आहे की नाही हे सुद्धा एकदा बघावं असे पण आनंदी जेव्हा जज साहेबांना सांगते, त्या बॉडीवर जर अंशुमनच्या लाल रंगाचा डाग नसेल तर अंशुमन हा जिवंत आहे हे असल्याचं सिद्ध होतंय असे पण ही आनंदी सर्वांसमोर बोलते. ज्यावेळेस मित्रांनो आनंदी ही अंशुमनच्या डेड बॉडीबद्दलचा जो पुरावा या कोर्टामध्ये बोलत असते तेव्हा मात्र ह्या रेशमाच्या आणि ह्या केदारच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ॲडव्होकेट जोशी लगेच उठून उभे राहतात आणि जज साहेबांना सांगतात की हे बघा जज साहेब, आनंदी राजा अध्यक्ष यांचे असे म्हणणे आहे की एकदा पुन्हा त्या अंशुमनच्या बॉडीची एकदा चौकशी व्हावी, एकदा पडताळणी व्हावी, तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा आपण त्या अंशुमनच्या बॉडीची पडताळणी करण्यासाठी तुम्ही त्यांना परमिशन द्यावी असे पण हे ॲडव्होकेट जोशी या जज साहेबांना बोलतात. जोशींचे हे म्हणणे ऐकल्यानंतर आता हे जज साहेबसुद्धा त्या बॉडीची पुन्हा तपासणी करण्यासाठी परमिशन देतात. आता त्याच वेळेस मित्रांनो आता आनंदीने असं कोर्टामध्ये स्टेटमेंट दिल्यामुळे या सुधाला आणि सार्थकला खूप आनंद झालेला असतो आणि केसची सुनावणी पूर्ण होते, कारण आता पुढच्या केसमध्ये ह्या अंशुमनच्या बॉडीची पूर्ण तपासणी करूनच पुढची केस ठरवणार असतात. आता हे सर्व झाल्यानंतर ही केस इथे संपते. तर आता ही सुद्धा घाईघाई आपल्या मुलाकडे म्हणजे सार्थकच्या जवळ येते आणि सार्थकच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवते, कारण मित्रांनो ह्या सुधाचा सार-, सार्थकमध्ये खूप जीव असतो, खूप प्रेम ह्या सुधाचे सार्थकवर असते आणि आज आपल्या मुलाला इतक्या दिवसांमधून डोळ्याने बघितल्यामुळे सुधाला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सार्थक आपल्या आईला बोलतो की आई अगं मला माहीत आहे वृंदा काकूनेच आनंदीला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करण्यासाठी गाडी बोलावली होती ना. तर आता सुद्धा बोलते की बाळा तो विचार आता करू नको, तो विचार करण्याची वेळ नाही आहे. अरे जाऊ दे, मी आहे ना, माझा आनंदीवर पूर्णपणे विश्वास आहे, मी आनंदीला आता इथून पुढे भक्कम साथ देणार आणि आम्ही दोघी मिळून आपल्या घरावर असलेले सगळे संकट दूर करणार असे पण सुद्धा ही या सार्थकला बोलते. ते ऐकून सार्थकला खूप आनंद होतो. कोर्टाची केस संपल्यानंतर इकडे रेश्मा आणि ह्या ॲडव्होकेट नेत्रा दोघीजणी कोर्टाच्या बाहेर येतात आणि दोघी एकमेकींशी बोलू लागतात. आता ह्या रेश्माला तर खूप जळफळाट होत असतो, कारण आनंदीने जेव्हा कोर्टामध्ये या अंशुमनच्या पाठीवर लाल रंगाचा डाग असल्याचे जेव्हा कोर्टासमोर मांडलेले असते तेव्हा ती ऐकून आता रेश्मा ही या ॲडव्होकेट नेत्राला बोलते की आता काय करायचं. तर मित्रांनो आता पुढच्या केसमध्ये नेमकं सार्थकला ही आनंदी निर्दोष म्हणून सिद्ध करणार का आणि सार्थकची सुटका करणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.